श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी कर्जदार आहे, यातून सुटका कशी होईल? जेव्हा हा प्रश्न आपल्या मनात येतो तेव्हा स्वामींनी काही उपाय सांगितले. हे उपाय जर आपल्या जीवनामध्ये आपण केले ना तर नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो. स्वामींचं सगळ्यात पहिले म्हणणं आहे की जर जेव्हा तुमच्या याच्यावर कर्ज होतं तेव्हा काय होतं, हे कर्ज आपल्या शरीरावर नसतं, ते मनावर असतं. असं वाटतं आता भविष्यामध्ये काही होणारच नाही आणि या कर्जातून सुटका कधी होणार आहे. जर हे तुमच्या मनात आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्वामींचे हे जे उपाय आहे हे नक्कीच तुम्ही जीवनामध्ये करून पाहू शकता. होऊ शकता ह्यांनी या उपायांनी तुमच्या जीवनामध्ये काही मदत मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये जे कर्ज आहे ते फिटून जाईल. सगळ्यात मोठी गोष्ट स्वामींनी सांगितली आहे की सगळ्यात पहिले मनातली भीती काढून टाका, कारण भीतीच आपलं कर्ज वाढवते. स्वामी म्हणतात भीती अडथळा वाढवते, विश्वास मार्ग उघडतो. कर्जाचं सर्वात मोठं जे ओझं आहे ते आहे भीती. कारण की जेव्हा आपली भीती मनावर येऊन जाते की माझ्या डोक्यावर एवढं मोठं कर्ज आहे, मी काय करीन, आणि ही भीती काय करते, जे आपले निर्णय ना ते चुकीचे व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण जे कार्य करतोय ते कार्य आपलं सही होत नाही, पैसा त्याच्यात आणखीन अडकत जातो आणि जी संधी आपल्या डोळ्यासमोर येते ती दिसत नाही, आपल्या हातून निस निसटून जाते. तर आपण काय करावं, जेव्हा आपली परिस्थिती ही बनती तर नुसतं ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जाप सुरू करून द्यायचा आहे. यामुळे काय होईल, तुमचं मन स्थिर होऊन जाईल, जी मनातली भीती आहे ती भीती कमी होईल, विश्वास जागेल आणि तेव्हा जेव्हा भीती कमी होऊन जाईल तर तेव्हा पैसा येणं सुरुवात होऊन जातो. हा सगळ्यात मोठा प्रभावी उपाय आहे स्वामी समर्थ यांचा. कर्जमुक्तीसाठी स्वामींचा दुसरा जो उपाय आहे, अदृश्य अडथळे दूर करा. त्याच्याकरता विघ्ननाशक नामस्मरण करा. कधी असं होतं की आपण प्रयत्न करतो पण काहीतरी दिसत नसलेला अडथळा आपल्या जीवनामध्ये येतो. त्यावेळेस स्वामी म्हणतात ते की कर्ज, संकट, अडथळे याचा मूळ कारण आहे ऊर्जा अडथळा असतो. जी ऊर्जा असते ती ऊर्जा जेव्हा आपल्यातली कमी होऊन जाते तो एक मोठा अडथळा बनून आपल्या समोर येते. म्हणून प्रत्येक मंगळवारी किंवा गुरुवारी अकरा मिनिटं आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री स्वामी समर्थ विजयते, ओम श्री स्वामी समर्था विजयते, ओम श्री स्वामी समर्था विजयते. जर हे आपण म्हणणं सुरू केलं तर या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की जी अडकलेली ऊर्जा आहे ना ती हलवतो आणि अडकलेले पैसे, काम, संधी सगळं काही धीरे धीरे परत आपल्याकडे यायला लागतं.
भाऊ, जर हे केल्यावर सात पंधरा दिवसात परिणाम दिसायला लागेल तर समजा की स्वामी आशीर्वाद आपल्यावर सुरू झाला. अनेक भक्तांना प्रचंड या मंत्राने फायदा झाला आहे. जर आपल्या जीवनामध्ये काही असे अडथळे आहे जे तुम्हाला दिसत नाहीये, पण ते अडथळे काही ना काही कर्ज अजून निर्माण करून राहिले, तर आपण हा मंत्र मंगळवारी, गुरुवारी किंवा रोज सुद्धा म्हणू शकता. म्हणून या मंत्राचा आपण जप सुरू करा तर धीरे धीरे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नक्कीच जे कर्ज आहे ते कर्जातून मुक्तीसाठी तुम्हाला मार्ग दिसायला लागेल. स्वामी समर्थांचा तिसरा उपाय, दैनिक एक सेवा कर्जाच्या नशिबाला बदलते. हे स्वामींचं सर्वात मोठं रहस्य आहे. स्वामींच्या भक्तांमध्ये एक नियम आहे, ज्याचे कर्ज वाढले आहे त्याने सेवा वाढवावी तर नशीब पलटते. स्वामींनी एक गणित सांगितलं आहे, सेवा म्हणजे पुण्य, पुण्य म्हणजे चांगली संधी आणि चांगली संधी म्हणजे पैशाचा प्रवाह आणि पैशाचा प्रवाह म्हणजे कर्जातून सुटका. आता ही सेवा आपण कशी करायची? सेवामध्ये आपण नामस्मरण तर करतो, पण कधी कधी जी मुख्य सेवा स्वामींना आवडती ती आहे एखाद्याला कधी जेव घालून देणं, अन्नदान करणं, कधी मंदिरामध्ये जाऊन पाच मिनिटं स्वच्छता करून यावी, कधी जो खिन्न व्यक्ती आहे त्याला दोन चांगली वाक्य बोलून दिली, कधी वृद्ध समोर दिसल्यावर त्याची मदत करून दिली, कधी पक्षी आपल्याकडे येतात त्यांना अन्न देऊन दिलं. अशा ज्या छोट्या छोट्या सेवा आहे, मंदिरामध्ये कधी आपण चप्पल स्टँड लावू शकतो. या छोट्या छोट्या सेवा ज्या आहे त्या आपल्या नशीब पलटायचं काम करतो. म्हणून स्वामी म्हणतात की या छोट्या छोट्या जेव्हा तुम्ही सेवा करता तर तुमचं भाग्य बदलायला लागतं आणि अडकलेल्या नशिबाला वेग येतो आणि कर्ज धीरे धीरे कमी व्हायला लागतो, कारण की तुम्हाला आपोआप त्यातून मार्ग दिसायला लागतो. स्वामींचा हा छोटा उपाय आपण नक्कीच करू शकतो. स्वामी समर्थ यांचा चौथा उपाय जो आहे, आपण दत्त कवच वाचू शकतो. जेव्हा आपण रोज दत्त कवच वाचूये तर त्या दत्त कवचाने आपल्या जीवनातले जे आर्थिक संकट आहे ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये पैशाचा प्रवाह वाढतो. तर तुम्ही रोज दत्तात्रय कवच वाचून आपल्या जीवनामध्ये जे अडथळे आहे ते अडथळे नक्कीच दूर करू शकता. पण वेळ एकच घ्यायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी वेळ निश्चित करा आणि त्यावेळेसच आपल्याला दत्तात्रय कवच म्हणायचं आहे. जर जमत असेल तर हे दत्तात्रय कवच जे आहे ते रोज अकरा वेळा आपल्याला म्हणायचं आहे, ज्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपण कर्जमुक्त होऊ शकतो.
दत्त कवच आहे कर्जहर्ता, रोगहर्ता आणि संकटहर्ता. यामुळे पैशांचे अडकणे थांबतात आणि नवीन मार्ग आपल्या जीवनामध्ये उघडायला लागतात. स्वामी म्हणतात ते पाचव्या उपायामध्ये की जे अनावश्यक खर्च आहे ते तुम्ही ताबडतोब थांबवायला हवे. आध्यात्मिक मार्गाने जाताना अनुशासन अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वामींची कृपा होण्यासाठी मन आणि व्यवहार दोन्ही पवित्र हवे. म्हणून जेव्हा तुमच्या जीवनामध्ये हे कर्ज आहे तेव्हा जे अनावश्यक खर्च आहे ते नक्कीच आपण थांबवावे. जे वस्तू आपल्या जीवनामध्ये हे आता कार्य होऊ शकतं त्या वस्तू आपल्याला विकत घ्यायच्या नाहीये, त्या वस्तूंनीच आपल्या जीवन पुढे काढायचं आहे. म्हणून स्वामींचा पाचवा उपाय आहे, जेवढं होऊ शकतं तेवढा खर्च आपल्या आटोक्यामध्ये घ्यायचा आहे. स्वामी समर्थांचा सहावा उपाय, मंगळवारी किंवा शनिवारी स्वामींच्या नावाने आपल्याला दीप लावायचा आहे. आता दीपमध्ये काय करायचं आहे, थोडीशी उदी टाकायची आहे आणि आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. कारण की हा दीपक तुमच्या आयुष्यातील अंधार अडथळे कमी करेल, मनात प्रकाश येईल आणि पैशाला योग्य दिशा मिळेल. मंगळवार, शनिवार किंवा तुम्ही रोज सुद्धा उदी टाकून दीप प्रज्वलित करू शकता आणि स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. म्हणून हा छोटासा उपाय सुद्धा कर्जमुक्ती करता आपण आपल्या जीवनामध्ये करू शकतो आणि हा केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पैशाकरता योग्य मार्ग दिसेल. स्वामी समर्थांचा जो सातवा उपाय आहे, स्वामी म्हणतात ते की जर तुम्ही रात्री झोपायच्या आधी एक छोटीशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये फरक पडेल आणि ती प्रार्थना आहे कर्जमुक्ती प्रार्थना. आता कर्जमुक्ती प्रार्थना कोणती, तर स्वामींना रात्री झोपायच्या आधी स्वामी माझ्या घरातील कर्ज, अडथळे, भीती सगळं काही तुमच्या पायाशी अर्पण करत आहो. सगळं काही जे जीवनामध्ये कर्ज आहे ते स्वामी चरणी अर्पित करायचं आहे आणि म्हणायचं आहे की स्वामी मला मार्ग दाखवा. ही प्रार्थना स्वामींची कृपा वेगाने खेचते. तर रोज स्वामींना झोपायच्या आधी आपल्याला सांगायचं आहे की स्वामी जे काही अडथळे भीती आहे ते तुमच्या चरणी अर्पण करून राहिलो आहे. कारण की म्हणतात जेव्हा स्वामींशी तुम्ही जास्त संवाद करता आणि जेव्हा संवाद करता तेव्हा स्वामी लगेच मार्ग दाखवतात. म्हणून प्रत्येक गोष्ट स्वामींपर्यंत पोहोचवायची आहे, स्वामींशी संवाद नक्कीच आपल्याला करायचा आहे. स्वामींचा आठवा उपाय, दर आठवड्यात एकदा दत्ताष्टक किंवा अथर्वशीर्ष वाचा.
जे आपल्या जीवनामध्ये पैशांचा प्रवाह आणतो. म्हणून जर जमत असेल तर दर आठवड्यात एकदा दत्ताष्टक किंवा अथर्वशीर्ष वाचा. हे वाचल्यानंतर मनातली जी भीती आहे, शंका आहे ती कमी होऊन श्रद्धा वाढते, विश्वास जागतो. आणि जेव्हा विश्वास जागतो तर विश्वास जागल्यानंतर आपले मार्ग खुलतील आणि ते कृती करायला आपण तयार होऊन जाऊ. म्हणून स्वामींनी सांगितलं की दर आठवड्यात तुम्ही हे नक्की वाचा, तर तुमच्या जीवनामध्ये जो पैशांचा प्रवाह थांबला आहे तो प्रवाह सुरू होऊ शकतो. रोज सकाळी उठून कर्जमुक्ती प्रार्थना, स्वामींचा हा नववा उपाय आहे. ओम स्वामी समर्थ, माझ्या कर्जाचा उगम केवळ या जन्मात नाही, माझ्या भूतकाळातील कर्माची ही ओढ आहे. तुमच्या चरणी मी शरण आलो आहे. माझ्या घरात प्रकाश आणा, नशीब उघडा, अडथळे दूर करा, मला कर्जमुक्त करा. जय जय स्वामी समर्थ. ही प्रार्थना आपल्याला रोज सकाळी जेव्हा देवासमोर आपण बसू, स्वामीचं नामस्मरण झाल्यानंतर ही प्रार्थना आपल्याला स्वामींशी करायची आहे. धीरे धीरे आपण म्हणतो ना, अनुभव येणं म्हणजे चमत्कार दिसणं. धीरे धीरे तुमच्या जीवनामध्ये सुद्धा चमत्कार दिसायला लागतील, कारण की सगळ्या गोष्टी तुम्ही स्वामी चरणी ठेवता आणि स्वामींशी तुम्ही संवाद सा-, सा-, साधून राहिलाय प्रत्येक गोष्टी करता. जेव्हा स्वामींशी आपण संवाद साधतो आणि त्यांच्याशी बोलतो तर स्वामी सुद्धा आपल्याशी बोलतात, पण कसे बोलतात? धीरे धीरे आपल्या जीवनामध्ये अनुभव आणतात, चमत्कार आणतात आणि आपल्याला दिशा मिळते कर्जमुक्तीसाठी. म्हणून हा उपाय सुद्धा आपण नक्कीच करू शकता. खूप साधा आणि सरळ उपाय आहे. स्वामींचा दहावा उपाय म्हणजे एक शिकवण आहे. लोकांकडून घेतलेले छोटे कर्ज मनावर जास्त भार टाकतात, ते फेडताच मन हलकं होतं, तर मोठ्या कर्जाचं दडपण सुद्धा कमी होतं. म्हणजे स्वामी म्हणतात ते की जे आपल्या नातेवाईकांकडनं आपण कर्ज घेतलं आहे तर ते कर्ज आपल्याला सगळ्यात पहिले फेडणं सुरू करायचं आहे. म्हणजे कर्जाची फेड जी आपल्याला करायची आहे ती छोट्या छोट्या कर्जापासून सुरू करायची आहे. जेव्हा हे छोटे छोटे कर्ज देणं सुरू होऊन जाईल तर मोठे कर्ज आपोआप फेडले जातील. म्हणून हा स्वामींचा कर्ज बाबतीत एक छोटा संदेश आहे कर्जमुक्तीसाठी, जे आपण जीवनामध्ये अपनवलं केलं तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला कर्जमुक्ती मिळेल. कर्जमुक्तीसाठी तुम्ही हे दहा उपाय सुरू केले तर कर्ज मुळापासून हलायला सुरुवात होते, पैसा वाढतो, संधी येतात, नशीब उघडतं आणि स्वामींची कृपा तुमच्या मागे उभी राहते. लक्षात ठेवा, कर्जाचे ओझं तुमचं नाही, स्वामींचं आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडलास तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी मला येत नाही, चुकल्यास मी क्षमा प्रार्थी आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.